नमस्कार, मी पत्रकार भारत नाईक. मी आज उभा आहे मोहोळ तालुक्यातील लांबोटी या ठिकाणी असलेल्या नवीन पुलावरती. आपण जे माझ्या पाठीमागं बघू शकताय, हा जो पाण्याच्या मोठ्या प्रमाणात प्रवाह आहे, हा आहे मोहोळ तालुक्यातील सीना नदीचा प्रवाह. परंतु जे सीना कोळेगाव धरण असेल किंवा उजनी धरणातून, त्याचबरोबर मोहोळ तालुक्यातील जी नागझरी आणि भोगावती नदी आहे, या ठिकाणच्या नद्याला मोठ्या प्रमाणात पाण्याचा वरून विसर्ग आल्यामुळे आज या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. या ठिकाणी पूर्वी जो पूल होता तो पूल जुना पूल म्हणून होता, तो पूल सध्या पाण्याखाली आहे. त्याचबरोबर मोहोळ तालुक्यातील सीना असेल, भोगावती असेल, त्याचबरोबर नागझरी नदीचा परिसर असेल, या परिसरातील हजारो एकर शेती जी आहे ती सध्या पाण्याखाली आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, या ठिकाणी जो ऊस वगैरे दाखवला जातोय तो हा पूर्णतः पाण्याच्या प्रवाहामध्ये खाली दबलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आणखी 4 ते 4:30 वाजण्याच्या सुमारास साधारणतः 45,000 क्युसेक्सनी विसर्ग येण्याची शक्यता आहे. सातत्यानं मोहोळ तहसील प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर विविध राजकीय पदाधिकारी असतील, हे नागरिकांना आवाहन करत आहेत की आपण नदीकाठची जी गावे आहेत, ज्या वाड्या वस्त्या आहेत, त्या ठिकाणाहून सुरक्षितरित्या बाहेर पडावं. कारण हे जो आता सध्या तरी मोहोळ तालुक्यात पाऊस सुरूच आहे, परंतु वरून जो विसर्ग येणार आहे हा मोठ्या प्रमाणात जर विसर्ग आला तर आणखी या नद्यांना मोठ्या प्रमाणात पाणी वाढू शकतं आणि त्या माध्यमातून धोका निर्माण होऊ शकतो. आता जो हा मोठा पूल आहे याला कमीत कमी 10 ते 15 फूट पाणी जे आहे ते कमी आहे, परंतु साधारणतः संध्याकाळपर्यंत हे पाणी वाढण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवण्यात येत आहे. विशेष करून हा जो मोठा पूल आहे याची सध्या जी वाहतूक आहे ती सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग आहे. आता सध्या वाहतूक सुरळीत आहे, परंतु पाण्याचा जर विसर्ग वाढला तर प्रशासन याबाबत भूमिका घेऊ शकतं. त्याचबरोबर या ठिकाणी जी दुसरी गावं आहेत मोहोळ तालुक्यातील, या गावांना मोठ्या प्रमाणात या पुराचा पाण्याचा मोठा फटका बसलेला आहे आणि हजारो एकर शेती पाण्याखाली गेलेली आहे.